एक मोठा पर्वत होता. त्या पर्वतावर एक वानरांचा कळप राहत होता. ती वानरं काय करायची, झाडाची पाने, त्या डोंगरावर झाडावर जी फळं होती ती खाऊन आपलं पोट भरायचे. मजेत दिवस चाललं होतं त्यांचं. पण एकदा काय झालं, अतिशय मोठा पाऊस आला. एवढा पाऊस की वानरं ती अतिशय भिजली. पाऊस थांबायचं काही नावच नाही. ती थंडीनं कुडकुडायला लागली. बऱ्याच वेळानं पाऊस थांबला. मग पाऊस थांबल्यावर त्या वानरांनी एका झाडाखाली आश्रय घेतला. बसली सगळी एकत्र येऊन आणि त्या झाडाखाली बसल्यावर ती एकमेकाला विचार करू लागली, म्हणू लागली, आता आपल्याला थंडी खूप वाजत्या, थंडीनं ती सगळी कुडकुडत होती, आता आपण काय करायचं थंडीपासनं बचाव करण्यासाठी, अशी ती एकमेकाला म्हणू लागली. तेवढ्यात ती बसली होती त्या शेजारीचे गुंजा वेली होती आणि त्या वेलीची गुंजा अशी जमिनीवर सडाच्या सडा पडला होता आणि ती गुंजा लाल होती. वानरांचं लक्ष त्याकडे गेलं. त्यासनी काय वाटलं, ही अग्नीचं निकार आहे की. मग ती एकमेकाला म्हणली, आपण जाऊन ती सगळं निकार गोळा करूया आणि त्याला फुकून जाळ करून शेकत बसूया. मग सगळी वानरे एकामेकाला बर म्हणली. ती सगळी त्या गुंजाच्या वेली खाली गेली आणि सगळ्या गुंजा त्यांनी गोळा करून आणल्या. एक ढीग मोठाच्या मोठा लावला आणि त्याला ती फुकायला लागली. तेवढ्यात त्याच शेजारी एका झाडावर एक पक्षी बसला होता. ते पक्षानं बघितलंही आणि तो पक्षी आला आणि म्हणाला, अरे ही काय करताय, त्या गुंजा आहे, ती निकारण आहे आणि उगाच कशाला फुकत बसलाय, जीवाचा हाल तुमच्या करत बसलाय, असं ते पक्षी त्या वानरासनी म्हणाला. पण त्यांचं काय लक्ष नाही, ती फुकण्यात व्यर्थ होती ती, त्यांनी काय लक्ष दिलं नाही. मग त्यातले एक वयस्कर वानर होतं, ती काय म्हणलं त्या पक्षाला, अरे तू यासनी काय उपदेश करू नकोस, जसं जुगारी लोक, मूर्ख लोक, व्यसनी लोक कसं असतात, त्यांना कितीही उपदेश केला तरी त्यांना तो पटत नाही आणि उपदेश करून करून आपल्या जीवाचा हाल मात्र नक्की होत, त्यांना करायचे तेच करते. त्यामुळे तू काय त्यांनी उपदेश करू नको, तू आपला शांत गप्प बस, बघत बस, असं म्हणल्यावर तो पक्षी आपला गप बसला.
ती वांढरं आपली फुकर मारायला लागले लागल्यात, फुकायला लागल्यात लागल्यात लागल्यात, पण त्यातनं त्या गुंजातनं काही विस्तव पेटत नाही, धूर येत नाही, काही होत नाही. ह्यांचा आपला प्रयत्न चालूच आहे. मग असं होता होता काय झालं, ही सगळं त्यांचं वांढरांचं हाल त्या पक्षाला बघवत नाही. तो काय ग बसत नाही. शेवटी तो आणि येतो तिथं आणि ते पक्षी काय म्हणतो, अरे तुम्ही फुकू नका, कसं आहे त्यातनं किती जरी फुकलं तरी अग्नी काय प्रज्वलित होणार नाही आणि जाळ काय निघणार नाही आणि तुम्हाला ऊब मिळणार नाही, निष्कारण तुमचा जीवाचा हाल होतील. त्यापेक्षा थोडा वेळ बसा, जरा वारं सुटल्यावर थंडी आपोआप कमी येईल आणि तुम्हाला ऊब मिळेल, तुमचं अंग कोरडं होईल वाऱ्यानं. तरी पण त्या वांढऱ्यांना काय पटत नाही, त्यांचं आपलं फुकायचं चाललंयच. पक्षाचा जीव व्याकुळ होतो, त्या त्यांचा हाल बघवत नाही. त्यामुळे आणि ते म्हणतो, अरे फुकू नका, त्या गुंजा आहेत, अग्नी होणार नाही. असं त्याचं बोलणे ऐकल्यावर एक तरुण वांढर होतं, त्याला खूप राग आला. आधी अग्नी प्रज्वलित होत नाही म्हणजे जाळ निघत नाही त्यातनं, त्यांच्या प्रयत्नात ती सगळी होती. ते त्यात ह्यो पक्षी येऊन सारखं बोलतोय म्हणलं त्याला राग आला आणि तो उठला आणि त्या पक्षाला धरलं आणि दगडावर आपटून मारलं, ठार केलं. झालं, पक्षी बिचारा मेला. त्यातनं काय जाळ त्या गुंज्याच्या राशीतनं डिगातनं काय जाळ पण झाला नाही, वांढरासनी ऊब पण मिळाली नाही. पण उपदेश करून निष्कारण त्या पक्षाचा जीव गेला. वांढराने आपल्याला पाहिजे ती करायचीच केलं, त्यातनं फायदा पण काय झाला नाही. म्हणून कधी मूर्खाला उपदेश करायचा नसतो, त्यात आपलीच हानी होते. जसं कसं आहे, सापाला दूध पाजलं तरी त्या दुधाचं त्याच्या पोटात दूध होऊन जात नाही, त्याचं विषच होतं. म्हणून मूर्खाला कधी उपदेश करायचा नाही, तो आपलंच खरं करतो आणि त्यात आपली हानी होते. उपदेश जर आपण करायला गेलो तर त्याला पटत नाही आणि त्यामुळं आपलंच नुकसान होतं. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.